वाढ वाढ वाढ, लवकर वाढ, लवकर वाढ, जायचं आहे. अगं बघती काय, वाढ की, बैल गेलाय पुढं.
असं का हो करता तुम्ही?
का ग, काय केले मी? वाढ लवकर, जेवायला जायचंय मला.
अहो, तेवढंच दोन चार मणी होतं माझ्याकडे सोन्याचं, ते पण मोडलं तुम्ही ही बैल घ्यायला.
एवढंच होय? 4 महिने काय घेऊन बसली? तुला 5 तोळ्याचं मंगळसूत्र घेतो, फक्त आज आपला सावळ्या पळू दे.
माझ्या ढवळ्या रे माझ्या पवळ्याची जोड यार, चल घ्या आवर लवकर, बैल पोचला की मैदानात.
घ्या, आला तुमचा पवळ्या.
काय झालं वहिनी, असं का मारक्या म्हशी नाराज का दिसायला लागलाय? अहो, काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, 100% सॉल्व्ह करणार मी.
तिचं मंगळसूत्र इकून सावळ्या आणलाय, तीच मागती ती. देता का साहेब?
तुम्हाला खरं सांगू का, मी येताना माझ्या बायकोकडनं चहा पाण्याला 50 रुपये मागितले.
तुम्ही दोघं उठता का इथनं लवकर? अजून इथंच बसलाय, उठता का?
अरे बापो.
बैल जिंकल्याशिवाय घरलाच यायचं नाही आणि आलाच तर कसं येताय बघू.
आला बघा, हे सोनं ऐकलं सगळं बायकोच लगा, बायकोचं मंगळसूत्र जर ठेवायचं लगा. <laughs>